मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. आजपासून महाराष्ट्रात ठाकरे लाट सुरू. उद्धव ठाकरे करणार गद्दारांचा पूर्णपणे पराभव. मित्रांनो, आजच्या निकालानंतर पुढील बरेच दिवस महाराष्ट्रात फक्त ठाकरे आणि ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची प्रचंड लाट. मित्रांनो, नेमका काय तो व्हिडिओ? इतिहास हा कठीण परिस्थितीच्या खडकावर धडक मारण्याचा लिहिला जातो. महाराष्ट्राच्या सेवेसाठी समर्पित देवमाणूस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज दुपारी चार नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा विजय हो अशा तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या भावना सध्या पाहायला मिळते. आज दुपारी हा निकाल लागेल, परंतु ही मॅच फिक्सिंग असल्याचं सध्या बोललं जात आहे. राहुल नार्वेकर शिंदेगटाच्या बाजूने निकाल देतील अशीही अपेक्षा आहे. मात्र जर असं झालं तर मात्र महाराष्ट्रात संपूर्णपणे उद्धव ठाकरेंची लाट निर्माण होऊ शकते. निकाल विकत घेतला जाऊ शकतो, पण आमच्यासारख्या निष्ठावान शिवसैनिकांच्या निष्ठेला नाही, अशा देखील भावना सध्या सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहेत. सगळ्या भारताला माहीत आहे शिवसेना कोणाची आहे, शिवसेनेविरुद्ध लढायची यांची अवकात नाही, म्हणून तर हा खेळ सुरू केला आहे, अशा देखील सध्या प्रतिक्रिया येत आहेत. मित्रांनो, आपल्या काय वाटतं, निकाल ठाकरे जिंकतील की कोण? नक्कीच यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा.